नगर तालुक्यातील नागापूर चौकात विनापरवाना अवधरित्या धारदार तलवार बाळगणाऱ्या आरोपीला ठोकल्या बेड्या. एमआयडीसी पोलीस स्टेशनची मोठी कामगिरी. दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पोलीस निरीक्षक माणिकराव चौधरी यांना गुप्त बातमीदार माहिती मिळाली. एकाकडे एक अवैधरित्या लोखंडी धारदार तलवार आहे. यावरून एमआयडीसी पोलीस स्टेशनचे पथक तयार करून सदरील इसमास आंबेडकर चौकात येथे ताब्यात घेऊन त्याला त्याचे नाव गाव विचारले असताना त्याचे नाव राहुल नितीन साबळे असे सांगितले व वय एकोणीस वर्ष, राहणार बोलेगाव फाटा असे सांगितले. यांच्या विरुद्ध गुन्हा रजिस्टर तीनशे चोवीस छेद दोन हजार चोवीस, भारतीय हत्यार कायदा कलम चार छेद पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील कारवाई करत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्री राकेश ओलासाहेब, पोलीस अधीक्षक अहमदनगर श्री प्रशांत खैरे, अप्पर पोलीस अधीक्षक अहमदनगर श्री संपतराव भोसले, उपविभागीय पोलीस अधिकारी सो नगर ग्रामीण विभाग अहमदनगर यांचे मार्गदर्शनाखाली सह पोलीस निरीक्षक माणिक बी चौधरी, प्रभारी अधिकारी एमआयडीसी पोलीस स्टेशन पोलीस कर्मचारी उसई परदेशी, नंदकिशोर सांगळे, राजू सुद्रिक, विष्णू भागवत, किशोर जाधव, नवनाथ दहिफळे, राहुल गुंड यांच्या पथकाने सर्वात मोठी कारवाई केली आहे. हा आढावा घेतला आहे Lakshya news reporter Varpe Ahmednagar यांनी.